तुमच्या घरी विवाह ठरलाय, तुमच्याकडं मंगल कार्य आहे, यासाठी तुम्ही सर्वोत्तम मंगल कार्यालयाच्या शोधात आहात. मग काळजी सोडा, कारण तुमच्यासाठी सज्ज आहे एकमेव परिपूर्ण सर्व सोयींनी आणि सुविधांनी युक्त असं सर्वोत्तम मंगल कार्यालय, ते म्हणजे Surbhi Garden Hall. विवाह सोहळ्याबरोबरच वाढदिवस, बारसं, चोळी, उटगिरणी असं कोणतंही मंगल कार्य असो की सेवानिवृत्तीनिमित्त कार्यक्रम असो, सर्व प्रकारच्या मंगल कार्यासाठी तुमच्यासाठी एकच विश्वसनीय नाव Surbhi Garden Hall. 30,000 स्क्वेअर फुटांच्या भव्य परिसरात तुमच्यासाठी उपलब्ध आहे 6 डिझायर कूलरसह 8,000 स्क्वेअर फुटांचा मुख्य हॉल, प्रशस्त पार्किंग, भव्य मंडपासह 3,000 स्क्वेअर फुटांचा भव्य lawn, entry decoration, stage decoration, selfie point, आकर्षक कारंजा, वधूवरांसाठी महाराजा सोफा, अटॅच बाथरूमसह सुसज्ज AC room, पाहुण्यांसाठीही खास AC room, प्रत्येक रूममध्ये गरम पाण्याची सोय, welcome kit, याचबरोबर भव्य स्वयंपाक हॉल, 40 डायनिंग टेबल, 10 राऊंड टेबल, 18 ते 24 VIP sofa set, 600 लोकांसाठी बैठक व्यवस्था, पिण्यासाठी शुद्ध पाणी, ब्ल्यूटूथ साऊंड सिस्टीमसह माईकची व्यवस्था, 100 लोकांसाठी 31,000च्या पॅकेजपासून ते 500 लोकांसाठी 2,90,000पर्यंतची वैविध्यपूर्ण पॅकेजेस उपलब्ध. आता कोणतंही मंगल कार्य करा अगदी निर्धास्तपणे आणि विश्वासाने. तुमची चिंता आमच्यावर सोडा. Surbhi Garden Hall, रोहिणीनगर भाग 1, ओम गर्जना चौक, Saiful, विजापूर रोड, Solapur. संपर्क श्रीयुत कत्ताल, श्रीयुत आलमेलकर, मोबाईल 9595306660 आणि श्रीयुत धनश्री, मोबाईल 9112123457.